मालेगाव शहरातील युवकांना गोळ्या घालून खून करणारे आरोपी गजाआड. मालेगाव शहरातील युवकाचा गोळ्या घालून खून करणारे आरोपी गजाआड. रमजानपुरा व स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांची संयुक्त कामगिरी. मालेगाव शहरातील रमजानपुरा पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर बावीस दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे दोन पाचशे सहा एकशे वीस ब सह भारतीय हत्यार कायदा कलम बत्तीस प्रमाणे सहा दोन दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. पाच तारखेला रात्रीच्या सुमारास मालेगाव शहरातील वाडीनाला रंजनपुरा परिसरात रोडवर मळ्यात इब्राहिम खान इस्माईल खान व एकोणतीस नागछाप झोपडपट्टी मालेगाव यांनी मसूद गांजावाला यांचा गांजा पकडून दिल्यामुळे आरोपी छिजडा यांच्या मुलीला पळून नेले, लग्न केले. या कारणावरून यातील आरोपी यांनी संगनमत करून कट रचून मयत मोटरसायकलने जात असताना त्यावर हल्ला करून त्याच्या डोक्यात पिस्तूलमधून गोळी मारून त्याला ठार मारले. फिर्यादी इस्माईल खान इसा खान राहणार नागछाप झोपडपट्टी मालेगाव यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर घटनेचे गांभीर्य लक्षात घेता पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने यांनी मार्गदर्शनानुसार अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी मालेगाव शहर ती श्री तेगबीर संधू, रमजानपूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री ज्ञानेश्वर बडगुजर, स्थानिक गुन्हे शाखा मालेगाव युनिटचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांनी घटनास्थळी धाव घेऊन परिस्थितीची पाहणी केली. सदर गुन्ह्यात आरोपी नामे शेख युसुफ शेख बुडान कुरेशी उर्फ छिजडा वय त्रेपन्न, रियाज शेख युसुफ शेख वय राहणार वीस राहणार देवीचा मळा यांना अटक करण्यात आली होती. पोलीस कोठडी दरम्यान केलेल्या चौकशीत सदर गुन्ह्यात घटनास्थळी मिळालेले पुरावे, सीसीटीव्ही फुटेज तसेच उपलब्ध तांत्रिक माहितीचे विश्लेषण केले असता यातील आरोपी रियान शेख यांनीच मयत इब्राहिम यांना पिस्तूलमधून गोळी मारून जीवे ठार मारले असल्याचे निष्पन्न झाले असून तशी कबुली दिली आहे. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
मालेगाव शहरातील पोलीस स्टेशन रमजानपुरा येथे इब्राहिम गांजावाला याचा मर्डर झाल्यावरून गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने यापूर्वी दोन आरोपितांना अटक करण्यात आली होती. यातील आरोपी रेहान याच्याकडे पोलीस तपासादरम्यान पी सी आर दरम्यान केल्या गेलेल्या तपासामध्ये आणि इतर तांत्रिक विश्लेषणावरून आम्हाला अजून दोन आरोपींची माहिती याच्यामध्ये मिळाली होती. त्या इतर दोन आरोपींनासुद्धा आज आपण अटक केलेली आहे आणि त्यांनासुद्धा कोर्टापुढे हजर करून दोन दिवस आपल्याला पी सी आर मिळालेला आहे. एकंदरीत सदर गुन्ह्याचा घटनाक्रम पाहता यातील मुख्य आरोपी रेहान याच्या बहिणीला मैताने पळून नेलेले होते आणि त्या पळून नेल्याचा राग हा आरोपीच्या मनात मैताबद्दल होता. तसं आरोपीने काही लोकांजवळ बोलूनसुद्धा दाखवले होते की मी मैताचा खून करणार आहे. त्या अनुषंगाने रेहान या आरोपीने दिलेल्या माहितीवरून सदर गुन्ह्याच्या घटनाक्रमानुसार नमरा मस्जिदजवळील ओवाडी नाल्याजवळील परिसरामध्ये मोटरसायकलवर रेहान आणि मयत हे बसून गेले होते. रात्रीच्या अंधाराच्या वेळीस रेहानने त्याच्याकडील पिस्तल जे आम्ही आता जप्त केले आहे त्या पिस्तलवरून त्यांनी मयताच्या डोक्यामध्ये एक गोळी मारली आणि त्यात तो जाग्यावरच मयत झाला. आणि मग त्या ठिकाणाहून आरोपी रेहान हा पळून गेला होता. सदर गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने रेहानने दिलेल्या माहितीवरून त्याला बंदुकीसाठी मदत करणारा आरोपी जो मूळचा मालेगावचा आहे पण तो सध्या आता सिल्लोड येथे राहत होता आणि दुसरा आरोपी ज्याने मोटरसायकल घेऊन येऊन आरोपीला घटना ठिकाणाहून घेऊन दुसरीकडे घेऊन गेला होता, असे इतर दोन आरोपी जे आता आम्हाला निष्पन्न झाले होते त्यांना अटक केली आहे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.